वहिवाटीचा रस्ता निकाल लागून सुद्धा खुला करून देत नसल्याबाबत प्रजासत्ताक दिनीच सहकुटुंबासह आत्मदहन करण्यासाठी शेतकरी उतरला तहसील कार्यालयाच्या आवारात. या संदर्भात महादेव अंबादास पवार, पार्वती महादेव पवार, श्रीराम महादेव पवार, सुरेखा श्रीराम पवार, पुरुषोत्तम श्रीराम पवार व चैतन्य श्रीराम पवार सर्व राहणार निंबोरे, तालुका करमाळा यांनी करमाळा तहसीलदार यांना सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले होते. सदरच्या निवेदनामध्ये त्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. या बाबतीत त्यांनी सांगितलेल्या तारीख व वेळेप्रमाणे करमाळा तहसील येथे पोचले होते, परंतु या ठिकाणी कोणताही प्रशासकीय अधिकारी नसल्यामुळे पोलीस प्रशासनाने त्यांच्या आंदोलनापूर्वीच त्यांच्यावर अटकाव केल्याने त्यांचे आंदोलन होऊ शकले नाही. त्याच अनुषंगाने प्रजासत्ताक दिनाचा सन्मान ठेवून त्यांनी सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केले आहे. तरी येत्या काही दिवसामध्ये सदरचे आंदोलन सोलापूर जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयासमोर होणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आज आपण करमाळा तहसील कार्यालय व पोलीस प्रशा म- करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेला आहात, काय कारण सांगाल?
माझं नाव श्रीराम महादेव पवार, राहणार निंबोरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. अ, रस्ता खुला करून न दिल्याबद्दल अ, आपण सहा तारखे सहा एक दोन हजार पंचवीस रोजी स- सर्वांना पत्राद्वारे निवेदनं दिली. त्याबद्दल अ, आज सव्वीस जानेवारी दिवशी आम्ही इथं हो आत्मदानासाठी हजर राहिलो.
हं.
तर अ, इथं आत्मदानासाठी आल्यानंतर प्रशासकीय अधिकारी कोणीही, आम्ही सकाळपासून बसून आहे, पण आमची कोणीही विचारपूस करण्यासाठी आलेलं नाही. आणि आम्ही गावाकडून आले की आम्हाला पोलीस अ, प्रशासनाने विचारले की कुठल्या गावचे आणि कशासाठी आला. मग नंतर विचारल्यानंतर आम्हाला त्यांनी आत्मदहन करायसाठी आम्ही लागल्यानंतर त्यांनी आत्मदहन आम्हाला करून दिलं नाही. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या मान राखून आम्ही तात्पुरतं आत्मदहन माघार घेत घेतली आहे. आणि ह्यापुढे आम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही दोन दिवसात अ, जिल्हाधिकारी येथे अ, प्राणांतिक आमरण उपोषण करीत आहे.
नेमकं आता कुठल्या गावाचा प्रश्न आहे आणि काय शेत कशा प्रकारच्या रस्त्याचा प्रश्न आहे हा?
निंबोरे गाव गावचा आणि शेतातून माल काढण्यासाठी रस्ता नाही.
पण नेमकं काय ते रस्ता नाही म्हणजे नेमकं काय प्रकरण काय आहे ते सविस्तर सांगा.
शेतीला गट नंबर आपल्या अठ्ठ्याहत्तर गट नंबरला आतापर्यंत रस्ता नव्हता. आम्ही इकडून तिकडून जात होतो. दोन हजार नऊ साली आम्ही खरेदी घेतली. सा खरेदी घेतली, पण आमच्याकडून सात फुटाचीच खरेदी झाल्यानंतर त्यात वाहन स काय बसता बसाना. त्यामुळं आम्ही तहसीलदार यांच्याकडे अर्ज दाखल केला. दोन हजार बावीस साली निकाल लागला. आठ दोन हजार बावीस साली निकाल दिला की अस्तित्वात असलेल्या रस्त्यात वाहनाचा अडथळा करू नये म्हणून. नंतर रस्ता खुला करण्यासाठी आम्ही पोलीस प्रोटेक्शन बी घेतलं. ठाकरभाऊसाहेब आल्यानंतर त्यांनी सांगितलं की जजमेंट चुकलं आहे, आम्हाला ती रा रस्ता देता येत नाही म्हणून. नंतर ते माघारी आले. नंतर आम्ही मॅडमला भेटल्यानंतर मॅडम म्हणले की ठाकरभाऊसाहेबाला तुम्हाला अधिकार जजमेंट चुकलं म्हणायचं नाही, तुम्ही जावा. तर ठाकरभाऊसाहेब म्हणले की ते सात फुटाच म्हणतोय, देत नाही. तर त्या म्हणले की तुम्ही सात फुटातनं वाहन जात नाही, तुम्ही त्याला रस्ता वाहन जाण्यासारखा करून द्या. आणि आल्यानंतर त्यांनी काही परत ठाकरभाऊसाहेबांनी च्या येण्यास नकार दिलं.
सर्व सर्व
मग तरी बी आम्ही मॅडमला भेटल्यानंतर मग मॅडमनी पुन्हा मी बोलून घेते असं करीत ढकलीव लावलं. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं की ते माझं काय ऐकत नाही, तुम्ही काय करायचं ते करा. नंतर मग आम्ही आत्मदहनाचा हे केलं.
आता ज्या शेतकऱ्याकडनं तुम्ही जमीन घेतली होती, शेत जमीन घेतली होती, त्यामध्ये अ, त्या रस्त्याच्या बदल्यामध्ये त्याला काय असे काय अ, त- पैसे म्हणा किंवा इतर काय तुम्ही जमीन दिलेली आहे का?
हा, जमीन एक एकर त्याला त्या बदल्यात दिलेली आहे,
दिली ना.
मग तरी सुद्धा तुम्हाला रस्ता पुरेपूर मिळेल नाही.
पुरेपूर मिळाला नाही.
बरं काका, का आता काय शेतीमध्ये काय लावलेलं आहे?
केळी आहे त्या, खरबूज आहे, पुन्हा
हं.
पेरू
पेरू आहे आणि तूर आहे, ज्वारी आहे,
तुरी आहे, ज्वारी आहे, गहू आहे,
हं.
सर्व प्रकारचा माल आहे.
सगळं आहे.
आणि आता चार दिवसातच तो प्रकार खरबूज निघायच्या तयारीला आहे.
खरबूज निघत आला. मग आता माझं खरबुजाची नगदी पीक आहे ती थोड्या दिवसाचं, तर मला पर्याय रस्ता जर नाही मिळाला जर तोपर्यंत तर माझं त्याचं लाखोवर नुकसान होतं आहे.
आणि
त्यामुळं मला आता पर्याय दुसरा काहीच उरला नाही.
दुसरा उरला नाही.
मग उप प्राण देण्याशिवाय उरला नाही. आमचं एवढं तोंडाला आलेला उत्पन्नाचा घास बघून आमचा थोडा थोडा जी प्राण जातो, त्यापेक्षा मग आम्ही प्रशासनापाशीच उपोषणाला बसून थोडा थोडा जीव घालू. आणि वारंवार आम्ही स्थानिक प्रशासनाला ना पत्र देऊन बी अगर हे देऊन त्याची काय आमची आतापर्यंत दखल घेतली नसल्यामुळे आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषणाला बसलो.
आज कुठलाच अधिकारी तुम्हाला भेटायला नाही आला?
आज कुठलाच अधिकारी आले नाही,
म्हणजे काय विचारपूस, विचारणा तुमच्या आंदोलनासंदर्भात काय?
काहीच केले नाही.
काय नाही, काय नाही, काय सुद्धा
उलटं पोलीस प्रशासनानेच आम्हाला सहकार्य केलं, समजून सांगितलं बाबा.
आज तुमची दखल कोणी घेणार नाही,
हं.
तर तुम्ही आपलं आजचे दिवस याला मान देऊन माघार घ्या आणि तुमचा पुढचा कार्यक्रम तुम्ही चालू ठेवा.
आईची प्रकृती सतत आजारी असते आणि वडिलांना बी असते, तर उपोषणाला बसल्यानंतर जर त्यांना काही हे झालं तर त्याला स्थानिक प्रशासन जबाबदार राहील.